मग एक दिवस आंबोलीच्या पोराने पेन्सिल घुसवली.
कोणत्या पोराने? नाव?
आंबोलीच्या पोराने.
आंबिवलीच्या असेल रे, आंबिवलीच्या असेल.
हा.
काय?
तो घर आहे ना बाजूचा, त्याच्या इथं जातात ते दोघं पण.
हा. हा का? दोघं जण जातात का?
हा.
आणि मग काय करतात?
त्यांची बहीण आणि मग त्यांच्या घरात जातात.
त्यांच्या घरात जातात.
हा.
आणि त्याने काय केलं तुझ्या डोळ्याला?
पेन्सिल घुसवली.
मग तू टीचरला नाव नाही सांगितलं?
हा.
टीचरला नाव नाही सांगितलं?
नाही ना.
त्याने तुला मारलं ना पेन्सिलनी डोळ्याला?
नाही.
मला वाटलं तू नाव सांगणार का? नाही सांगितलं तू. काय रे?
दीदी, रांगोळी सांगू का?
हा.
कुठला तो रो?
हा.
तो ना तिकडचा, तो आंबिवलीचा.
आंबिवलीचा?
लक्षू, लक्षू.
लक्ष नाव आहे का त्याचा? काय केलं त्याने?
डोळ्याचा लय बेकार तो.
लय बेकार आहे. बापरे, मग आता?
हा, त्या दिवशी माते या असं काढला, छत्री होती, मी गेलो त्याला मारायला, घातली उपर माझ्या.
हा. हा. बापरे. मग तू काय केला? ए, तू काय केलं मग उपट घातल्यावर?
बोललो, येऊ का रे, मारेन असा, तुझ्या मम्मीला नाव सांगेल असा.
हा. मग?
आता कसं करायचं का असं बोललो.
अरे बापरे, शिवा हुशार आहे. मग त्याला तुम्ही सांगितलं टीचरला नाव सांगायचं असतंय. काय झालं? किती डोळा लाल झालाय बघ तुझा. बापरे, हा बो, एवढा डोळा लाल झालाय तुझा.
इकडे.
आता काय करायचं? घरी जातो तू?
नको इतक्या लवकर नको.
इथे काय होईल लवकर?
तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागे मी येऊ कशी, भरली चंद्रभागे मी येऊ कशी, चंद्रभागे करून स्नान, चंद्रभागे करून स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन, पुंडलिकाचे घेऊ दर्शन, गोपालपुरामध्ये भरतो काळा, गोपालपुरामध्ये भरतो काळा, जनीसाठी देव वेडा झाला, जनीसाठी देव वेडा झाला, एका जनार्दनी भरती गर्दी, एका जनार्दनी भरती गर्दी, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी.
Good clap for करायला. जून महिना सुरू झाला की शाळा सुरू होते आणि जून महिना संपायला आली की गणपती बाप्पाची म्हणजे पाऊस पडताच गणपती बाप्पाची ओढ लागते. आता त्यात मुलांचे पेपरही जवळ येत चालले आहेत आणि आता 2-3 दिवसाने म्हणजे आजच मुलांचा टाईमटेबल वगैरे सगळं मिळालं आहे त्यांना आणि आठवी, नववी, दहावी यांचे पेपर आता सुरू होतील. म्हणजे आज दिनांक 24 तारखेपासून मुलांचे पेपर आहेत आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला डेली पाहायला मिळतील का किती मुले आले, किती गेली, कसं पेपर झालं, कोणता पेपर होता, कोणत्या दिवसाला किती किती पेपर झाला, असं ते सगळं तुम्हाला डिटेल्स मिळतील. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.